एस सी पुरुष आहे ना पंचायत समिती गण.
मिनी मंत्रालय असलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे आरक्षण सोडत झालेले आहे. इच्छुक उमेदवार कामाला लागलेले असून या पाटोदा जिल्हा परिषद अ, गटाचे रा राखीव जागा सुटलेली आहे आणि पंचायत समिती पण राखीव आहे. तर या गणासाठी अंजनपूर येथील रोहिदास लोखंडे, जेणे की त्यांनी ए एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार दोन सालापर्यंत सरपंच पदाचा त्यांना अनुभव आहे. त्यानंतर दोन हजार एकला त्यांनी जिल्हा परिषदची चनई गटातून निवडणूक देखील लढलेली आहे. त्यांना राजकीय अनुभव असून ग्रामीण भागातील समस्येची जाणीव आहे. त्यासाठी या परिसरातील नागरिकांची मागणी आहे की त्यांनी पाटोदा पंचायत समितीसाठी निवडणूक लढावी. तर आपण त्यांची मुलाखत घेत आहोत.
मी रोहिदास लक्ष घेतो मी रोहिदास लक्ष्मण लोखंडे, मौजे अंजनपूर, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड येथील रहिवासी असून मी <clears throat> पाटोदा पंचायत समिती गणातून कुठल्याही पक्षाकडून जर उमेदवारी दिली तर लढविण्यास तयार आहे. ही सर्व परिसरातील तटबरवा असेल, कोपरा असेल, अंजनपूर असेल, देवळा असेल, इतर लोकांची मागणी आहे, म्हणून मी त्या वतीने त्यांच्या वतीने तयार आहे.
पाटोदा जिल्हा परिषद गट हा एस सी महिलासाठी सुटलेला आहे. तसंच पाटोदा पंचायत समिती गण हा एस सी पुरुषासाठी सुटलेला आहे. तर ह्या सात आठ गावामध्ये आमची अशी इच्छा आहे की आमच्या गावातला उमेदवार राहावा. यात यापूर्वी दहा वर्षाखाली आमच्या गावातला उमेदवार होता आणि बऱ्याच मताच्या फरकाने आम्ही निवडून पण दिला होता. सुनंदा अंकुश सुनंदा अंकुश नारायणपुरे ह्या ओबीसी महिला आमच्या गावातले उमेदवार होत्या, आम्ही निवडून पण दिल्या होत्या. त्यानंतर ह्या दोन टर्म आमच्या गावात काही संधी मिळालेली नाही. तर आमच्या गावातील तरुणाची व या पंचक्रोशीतील तरुणांची इच्छा अशी आहे की रोहिदास लक्ष्मण लोखंडे हे आमच्या गावचे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार दोनपर्यंत सरपंच राहिलेले आहेत. त्यांना म्हणजे सरपंचकीचा बराच अनुभव आहे. त्यानंतर त्यांनी त्यानंतर त्यांनी दोन हजार दोनला मला वाटतं जिल्हा परिषद चनई सर्कलमधून जिल्हा परिषदसुद्धा लढवलेली आहे. आणि सध्या आमची ग्रामपंचायत गावची त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आहे. ग्रामपंचायत आहे, सेवा सोसायटी त्यांच्या मार्गदर्शनाखाली आलेली आहे व त्यांचं काम चांगलं आहे. सामाजिक कार्य आहे, सगळा संपर्क आहे, पंचक्रोशी संपर्क आहे, तालुक्याच्या ठिकाणी चांगला संपर्क आहे. तर आमच्या गावच्या वतीने तसेच आमच्या सगळ्या तरुण मित्रमंडळीच्या वतीने व दोन तीन गावच्या वतीने अशी इच्छा आहे की त्यांना पंचायत समिती लढवावी. मग ते कुठल्याही पक्षाकडून त्यांना तिकीट मिळ मिळत असेल तर आम्ही सगळे त्यांच्या पाठीशी आहोत. त्यांनी पंचायत समिती ताकदीनं लढवावी, ताकदीनं त्यांच्या मागे पूर्ण युवा आहे, एवढंच बोलतो. धन्यवाद.